दिल्ली विधानसभेचे पहिले निवडून आलेले भारतीय अध्यक्ष विठ्ठलभाई पटेल यांच्या कार्यभारग्रहणाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित अखिल भारतीय पीठासीन अध्यक्षांच्या परिषदेचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते झाले. या दोन दिवसीय अधिवेशनाला नवी दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता, दिल्ली विधानसभा अध्यक्ष विजयेंद्र गुप्ता, केंद्रीय पर्यटन मंत्री गिरेंद्र सिंह शेखावत यांच्यासह देशभरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या विशेष अधिवेशनात महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम दिवाकर गोऱ्हे यांनी प्रभावी भाषण करून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील महाराष्ट्राच्या गौरवशाली योगदानाचा सविस्तर आढावा घेतला. त्यांनी स्पष्ट केले की भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मुंबई हे सदैव केंद्रस्थान राहिले. अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी मरीन बटालियनचे सय्यद हुसेन आणि मंगळ गाडिया या वीरांनी प्राणांची आहुती दिली. पुढे भगतसिंह, सुखदेव आणि महाराष्ट्राचे सुपुत्र राजगुरू यांनी केलेलं बलिदान संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरलं. डॉक्टर गोऱ्हे यांनी लोकमान्य टिळकांचा विशेष गौरव केला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा त्यांच्या घोषणेने संपूर्ण जग जागृत झाला. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून टिळकांनी समाजाला संघटित केलं आणि आजही हा उत्सव युवकांच्या संघटनांचा आधार आहे, असंही त्यांनी सांगितलं. महात्मा गांधींनी मुंबईत भारत छोडो आंदोलनाची हाक दिल्याने त्यांनी आठवले. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वि.दा. सावरकर, सरोजिनी नायडू, अरुणा आसफ अली आणि उषा मेहता यांच्या योगदानामुळे मुंबई केवळ आर्थिक राजधानी नव्हे तर स्वातंत्र्य आंदोलनाची राजधानी होती, असे त्या म्हणाल्या. त्याचबरोबर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि गोपाल गणेश आगरकर यांच्यासारख्या समाजसुधारकांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी आवश्यक अशी सामाजिक पायाभरणी केली, याचा त्यांनी विशेष उल्लेख केला. शिवाजी महाराजांचं शौर्य, पेशव्यांचे पराक्रम, अहिल्याबाई होळकर आणि राणी लक्ष्मीबाईचं योगदानही डॉक्टर गोऱ्हे यांनी स्मरणात आणले. इतिहासातील या पराक्रमी गाथा केवळ स्मरणापुरत्या मर्यादित ठेवायच्या नाहीत, त्या पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचून प्रेरणा घेणे ही आपली जबाबदारी असे असे ठामपणे सांगून त्यांनी आपल्या विचारांचा समारोप केला. सभागृहातील वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. भाषणाच्या शेवटी गोऱ्हे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले आणि जय हिंद, जय महाराष्ट्र या घोषवाक्याने आपले भाषण संपवले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.